उपस्थित सर्व मान्यवर, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, नागरिक बंधू भगिनी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थ्यांनो, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिन, वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना या शुभेच्छा देताना मला देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या थोर स्वातंत्र्य सेनानी यांचे स्मरण होत आहे. त्या सगळ्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात शासन जलकल्याणासाठी कटिबद्ध आहे. शेवटच्या माणसाचा विकास ध्येय हे ठेवून आपले शासन वाटचाल करीत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये विविध योजनेची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होत आहे, याची प्रचिती गेल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यातून आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 150 दिवसाचा कृती कार्यक्रम दिलेला आहे. या उपक्रमामध्ये सुद्धा नागरिकांना दर्जेदार तथा तत्पर सेवा देणे हे शासनाचे उद्दिष्ट आहे. याच अंतर्गत जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय हे सौर ऊर्जेवर स्थित करण्यात येणार आहेत. शेतीसाठी सौर कृषी पंप उपलब्ध करून देण्यात
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
येणार. महानगरपालिकेतर्फे राज्यातील पहिले दिव्यांग भवन उभारण्यासाठी 10 कोटी रुपयाचा निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील वेरूळ तीर्थक्षेत्र विकासासाठी 156 कोटी रुपयाचा निधी खर्चून विकास कामे केली जाणार आहेत. भारतीय पुरातन खात्याच्या मार्गदर्शनात हा विकास केला जाणार आहे. याकडे मुख्यमंत्री महोदयाचे विशेष लक्ष आहे. नक्षा या केंद्र शासनाच्या पथदर्शी प्रकल्पाअंतर्गत कन्नड नगरपालिकेची निवड झाली आहे. हा आपल्या जिल्ह्यासाठी बहुमान आहे. त्यामुळे मालमत्तेचे डिजिटल सीमांकन होऊन मालकी हक्काचे हद्दीबाबतचे वाद संपुष्टात येऊन मालकी हक्काबद्दल निश्चितता करता येईल. जिल्ह्यात जुलै महिन्याअखेर एकूण 722 रुग्णांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा लाभ मिळाला असून 6,04,97,500 रुपये इतका मदत निधी देण्यात आलेला आहे. आपल्या जिल्ह्यात सुद्धा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात घाटी CT scan, MRI चाचण्या रुग्णांना जे शुल्क आकारले जाते त्यातील 50% शुल्क हे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे.
जिल्हा नियोजन समिती अंतर्गत सन 2025-26 मध्ये जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण करिता 735 कोटी रुपये, अनुसूचित जाती जमाती योजना करता 104 कोटी तर आदिवासी क्षेत्राबाहेर योजना 10 कोटी 46 लक्ष रुपये असा एकूण 849 कोटी रुपयाचा नियत व्यय मंजूर करण्यात आलेला आहे. यातून जिल्ह्याच्या विकासाचे विविध उपक्रम राबवण्यात येतील. विकसित महाराष्ट्र 2047 असे विजन डॉक्युमेंट महाराष्ट्र शासन तयार करत आहे. या राज्याचा शाश्वत व सर्वसमावेश विकास आराखडा असेल. आपल्या जिल्ह्यातही हे सर्वेक्षण राबवण्यात आले आणि जिल्ह्यातील सर्व विविध मान्यवरांचा सहभाग त्यात नोंदवण्यात आला आहे. यातून जिल्ह्याची आणि भविष्याची वाटचाल सुद्धा निश्चित केली जाणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम आपल्या माननीय विभागीय आयुक्ताच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी असतील, पोलीस कमिशनर आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद सीओ या सर्व अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या योजना या आपल्या जिल्ह्यात राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या सर्व अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्या योजना राबवत असताना जनतेचा सहभाग हा महत्त्वाचा धागा किंवा टार्गेट ज्याला म्हणतो त्या त्यांनी लक्ष केलेलं आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. कोणत्याही जिल्ह्याचा विकास होत असताना आपल्याला जोपर्यंत त्यातील लोकप्रतिनिधी किंवा जनता बरोबर नसते त्या टायमाला तो प्रकल्प आपला पूर्णत्वाला जात नाही असं माझं मत आहे. म्हणून जिल्हाधिकारी स्वामींनी सुद्धा शेतावर बांधावर जाऊन बसणे किंवा कन्या सन्मान योजना असेल या सगळ्या योजनेचा या वर्षभरामध्ये सगळा उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. महानगरपालिका आयुक्तांनी सुद्धा या जिल्ह्यामध्ये काय केलं पाहिजे, आपला जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रगत जिल्हा समजला जातोय. अनेक उद्योग या आपल्या जिल्ह्यात येत आहेत. या जिल्ह्यामध्ये उद्योग येत असताना त्यांना आवश्यक असलेले सर्व सुविधा कशा पद्धतीने मिळतील याचा सुद्धा आपण परिपूर्ण तयारी करतोय, त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून कदाचित या आपण पाहत असाल जिल्ह्यामध्ये अतिक्रमणाची मोहीम सुद्धा मोठ्या प्रमाणात राबवली गेली. निश्चित काही लोकांना त्याचा त्रास झाला, परंतु त्याची सुद्धा काळजी महानगरपालिका निश्चित घेईल. वाढती गुन्हेगारी जी या जिल्ह्यामध्ये फोफावत चालली होती त्याला नियंत्रण आणण्यासाठी पोलीस आयुक्तांनी सुद्धा अत्यंत खंबीरपणे पावले उचलले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये आणखी नवीन योजना काय आणता येतील यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील आहे. माझ्या खात्यातर्फे जवळपास 125 हॉस्टेल्स याची निर्मिती आपल्याला या महाराष्ट्रात करायची आहे. त्यामुळं या महाराष्ट्रातील जे मागास विद्यार्थी आहेत, जवळपास 25,000 विद्यार्थी यांना त्याचा लाभ होणार आहे. आपण अनेक योजना, महात्मा फुले योजना असेल, अण्णाभाऊ साठे योजना असेल, संत रोहिदास महाराजांची योजना असेल, अनेक योजना या जिल्ह्यामध्ये आणण्याचा, महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे करत असताना सर्वांचं सहकार्य, विशेषतः मुख्यमंत्री महोदयांनी फ्री हँड ज्याला म्हणतात त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलंय. म्हणूनच आपल्या या जिल्ह्यामध्ये हे टार्गेट आपण अचीव्ह करू शकलेलं आहे. आताही या जिल्ह्यामध्ये नवीन जे लघु उद्योजक तयार होतात ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. लहान व्यवसाय करणाऱ्याला भांडवली पुरवठा करण्यासाठी पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत जवळपास 23,502 लाभार्थ्याचे उद्दिष्ट प्रत्यक्षात आपण 42,793 लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. याचा अर्थ या जिल्ह्यामध्ये आता लघु उद्योजक सुद्धा चांगल्या प्रकारे उभा राहील हे निश्चितच आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जे JSW, Toyota Kirloskar, इतर एनर्जी अशा अनेक कंपन्या जवळपास 2025 एकर क्षेत्रावर आपला प्रकल्प उभारत आहेत. सर्वात महत्त्वाचा या जिल्ह्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न भेडसावत होता त्यासाठी सुद्धा महानगरपालिका MGPच्या माध्यमातून हे प्रकल्प सुद्धा कार्यान्वित होतो आहे. येत्या 19 तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जवळपास 26 MLD पाण्याचं आता सुरू होणार आहे. त्यामुळे जी काही आपल्या या शहराला पाण्याची टंचाई जाणवत होती ती निश्चित कमी होईल. पुन्हा दुसऱ्या फेजमध्ये रोज पाणी हा संकल्प सुद्धा आम्ही केलेला आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्नशील आहोत. तुमचा सर्वांचा सहभाग कोणतीही योजना किंवा कोणतेही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पहिला माझा जिल्हा, माझ्या जिल्ह्यातील असलेल्या योजना या सर्व हे मला करायच्या आहेत, ह्या आमच्यासाठी आहेत, माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी आहेत, म्हणून आपल्या सर्वांचा सहभाग त्याच्यात आवश्यक आहे. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, विविध राजकीय पक्षाचे लोक यामध्ये सहभाग उत्साहाने नोंदवत आहेत, याचा मला अभिमान आहे. निश्चितच एक दिवस हा जिल्हा इतर जिल्ह्यापेक्षाही चांगला प्रगत होईल आणि आपण या महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान निर्माण करू. आपल्या या जिल्ह्यामध्ये अजंठा लेणी आहे, वेरूळ लेणी आहे, घृष्णेश्वर आहेत, बीबीचा मकबरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. या सर्व जे काही मोठ्या अचिव्हमेंट जे आपल्याकडे आहेत, आपल्याकडे जे आता उपलब्ध आहेत त्याचं जतन करणं, त्याच्यासाठी आणखीन या शहराचा विकास करणं हे आपल्या सर्वांचं ध्येय असणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण मिळून या जिल्ह्यासाठी नव्हे, या महाराष्ट्रासाठी नव्हे तर या देशासाठी आपला सहभाग नोंदवाल आणि आपल्या सहभागातूनच निश्चित या महाराष्ट्राची शान वाढेल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.